नमस्कार मित्रांनो, अभिनेता अक्षय केळकर हा मराठी कलाविश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेता आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाच्या विजेतापदावर आपलं नाव कोरल्यानंतर अक्षयने ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमात देखील भाग घेतला होता आणि यामध्ये त्याची विनोदी शैली देखील प्रेक्षकांना खूप आवडली. याशिवाय कलर्स मराठी वाहिनीवरील अबीर गुलाल या मालिकेतूनही अक्षय हा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. मात्र या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेतला. काही दिवसांपूर्वी अक्षय व समृद्धी केळकर यांच्या अफेअरच्या चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारख्या पसरत होत्या. मात्र आता अक्षयची खऱ्या आयुष्यातील होणारी बायको कोण हे त्याने स्वतःच सांगितले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर ही माझी रमा. उद्या आम्हाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. म्हटलं एक दिवस आधीच सांगावं म्हणून बापरे फायनली सांगतोय मी. पण काहीही झालं तरी I love you. मी फक्त तुमचाच आहे आणि आता आम्हीही, असं कॅप्शन देत त्याने रमासोबतचा रोमॅन्टिक व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्याच्या रमाचं खरं नाव साधना काकतकर आहे. ती एक उत्तम गायिका व गीतकार आहे. अक्षय आणि समृद्धी केळकरच्या नाखवा आणि मैतरा या गाण्यांसाठी साधनाने काम केले आहे. तिने लिहिलेली गाणे सोशल मीडियावर अतिशय प्रसिद्ध आहेत. साधनाने सावनी रवींद्र आणि मंगेश बोरगावकर अशा लोकप्रिय गायकांसोबत काम केले आहे व हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी म्हटले जात आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.